नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे कुंभाराची कला. या धड्याचे नाव आहे कुंभाराची कला. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. हा पहा तुकाराम कुंभाराचा वाडा. वाड्यासमोर हे केवढाले रांजण लावले आहे. तशीच ती पहा सोप्यावर कितीतरी गाडगी मडकी रचून ठेवलेली दिसतात. तुकाराम नेहमी आपल्या कामात गढलेला असतो. मातीचा गारा घेऊन तो आपल्या चाकाजवळ बसतो. मळलेला मातीचा एक भला मोठा गोळा तो त्या आडव्या चाकावर मध्यावर ठेवतो. मग काठीने ते चाक तो फिरवू लागतो. चाक गरगर फिरू लागले की बघता बघता त्या चिखलाच्या गोळ्याला आकार येऊ लागतो. माठ, कुंड्या, रांजण असा हवा तो आकार तो त्या गोळ्याला देतो. पोळ्याचा सण आला की तुकाराम मातीचे बैल तयार करू लागतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावून ठेवतो. मग गेरूचा रंग देऊन तो त्यावर चुन्याचे पांढरे ठिपके देतो. असे रंगवलेले बैल किती हुबेहूब दिसतात. पोळ्याचा सण संपला की हेच बैल मुलांना खेळायला मिळतात. श्रावण महिना आला की तो गणपती तयार करू लागतो. लहान मोठे असे कितीतरी प्रकारचे गणपती तो तयार करतो. गणेश चतुर्थी जवळ आली की गणपती घ्यायला लोक तिथे येतात. तासन तास ते बघतच राहतात. त्यातून कोणती मूर्ती निवडावी असा त्यांना प्रश्न पडतो. दिवाळी जवळ आली की तुकाराम पणत्या तयार करू लागतो. त्याच्या वाड्याचा सोपा या पणत्यांनीच भरून जातो. दिवाळीत या पणत्या घरोघरी तेवताना दिसतात. रात्री त्यांना दुरून पाहिले की चांदण्यात चमकत आहेत असे वाटते. दिवाळी संपली की तुकाराम संक्रांतीच्या तयारीला लागतो. संक्रांतीला स्त्रिया सुगडांची वाणी देतात. त्यासाठी त्याला कितीतरी सुगडे तयार करावी लागतात. संक्रांत झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. ऊन तापू लागले की लोकांना गार पाणी प्यावेसे वाटते. त्यासाठी तुकाराम माठ आणि रांजण करू लागतो. चैत्रात त्याच्या गावी जत्रा भरते. तुकाराम त्यासाठी मातीची चित्रे तयार करतो. आपल्या चित्रांचे एक दुकान तो या जत्रेस थाटतो. अनेक प्रकारच्या मूर्ती, बाहुल्या, पशुपक्षी त्यांनी हे दुकान गजबजलेले दिसते. तुकारामाची कला या चित्रातूनच पाहायला मिळते. ती पाहून किती आनंद होतो. याशिवाय घरांच्या बांधकामासाठी तो विटाही तयार करतो. विटांचे साचे घेऊन तो भराभर विटा पाडतो. या कामात त्याची बायको व मुले त्याला मदत करतात. भाजलेल्या तांबड्या लाल विटा तो रचून ठेवतो. रचलेल्या या विटा किती सुंदर दिसतात. तुकाराम लोकांच्यासाठी असा सतत वर्षभर राबत असतो.
तर मित्रांनो, ह्या धड्यामध्ये आपल्याला समजतं की माती तुडवणारा, मडकी घडवणारा हा जो कुंभार आहे तो पूर्ण वर्षभर प्रत्येक महिन्यामध्ये त्याला कुठली कुठली कामे असतात, तो कुठली कुठली कामे करतो, हे आपल्याला ह्या धड्यामधून शिकावयास मिळाले. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.